नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गायरानधारकांना सातबारा मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार, आमदार प्रशांत बंब यांचे प्रतिपादन. खुलताबाद, गायरान धारकांच्या नावावर सातबारा मिळवून देण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन गंगापूर खुलताबादचे आमदार प्रशांत बंब यांनी केले. ते खुलताबाद येथील गायरान धारकांच्या निर्धार मेळाव्यात बोलत होते. या प्रसंगी भूमिहीन हक्क संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रशांत मुनावर, मराठवाडा प्रदेश लक्ष्मण आव्हाड, खुलताबाद तालुका अध्यक्ष पद्माकर खाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. मेळाव्यास संबोधित करताना आमदार प्रशांत बंब म्हणाले की आपला देश हा कृषीप्रधान देश आहे आणि आपल्या देशात अठरा टक्के एवढीच आपण जमीन करतो. सहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी मुंबई माननीय मुंबई उच्च न्यायालयाने गायरानधारकांच्या विरोधात दिलेल्या निकाला विरोधात राज्य सरकारने गायरानधारकाच्या बाजूने पुनर्विचार याचिका दाखल करावी. या भूमिहीन गायरान हक्क संघर्ष समितीच्या प्रमुख मागणीला उत्तर देताना आमदार प्रशांत बंब म्हणाले की आपल्याला कायद्याचा आधार घेऊन न्यायालयीन लढाई लागणार आहे. त्यासाठी मी आपणास सर्वतोपरी मदत करायला तयार असून मी सात बारा मिळेपर्यंत आपल्या सोबत राहील व आपली सातबारा मिळवण्याची लढाई आपण जिंकूच, असे आश्वासन दिले. यावेळी आप्पासाहेब वाकडे, श्रीधर पवार, राजू दीक्षित, सीताराम पवार, अमोल शिरसाट, साहेब बनकर, सुधाकर बनकर, सागर गोम लाडू आदी सह शेकडोच्या संख्येने गायरानधारक उपस्थित होते. पैठण तालुका रिपोर्ट मनेश आव्हाडची रिपोर्ट.